नमस्कार, जय हरी रामकृष्ण हरी. चला, आता कुठं आलोय आम्ही? पैठणमध्ये दोस्तांना आलोय. तर आता काय झालं माहिती का, दुसरा दिवस आहे आजचा. तर आता आज षष्ठी होती ना, आज गुरुवारचा वार आहे आणि गुरुवारची षष्ठी आली. तर बघू शकता आता आपण एक थोडक्यात यांना विचारू की बाबा काय कुठलं आहे तुम्ही?
धनेगाव.
गाव. कुठं असता?
पुण्याला.
काय करता?
संस्थेत शिकतात.
संस्थेत कुणाच्या?
हरिदास महाराज खुने.
आता काय शिक्षण चालू आहे सध्या?
कीर्तन.
कीर्तन. मग आता इकडे पैठणला काय?
षष्टी निमित्त दिंडी.
षष्टीला आलाय का?
हा.
किती जण आलाय?
8 जण.
8 जण आहे का? तू काय काय गायन का पकवास?
हा. गायन.
गायला येतो होय? दाव बरं गायन थोडं.
नंतर नंतर नंतर.
गाऊन दाव ना थोडं.
काय दाखवू?
काहीतरी तुला जी येत.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत, विनती वारंवार पवन सुत.
हरी हरी. आवाज लय भारी पण तुमचा. हा, आवाज लय खास आहे, लय हुशार आहे होय, आवाज लय भारी. बरं, नाव काय? नाव नाही सांगितलं.
गणेश समाधान उमरे.
अच्छा अच्छा. तुमचं काय नाव आहे मालक?
दीपक तानाजी साळुंके.
शाळेला?
आठवी.
आठवीला. तुझं गाव कुठलं रे?
निपाणी.
निपाणी. आणि तू काय शिकतो या?
पकवास.
पकवास. आणि किती बोल झाले आतापर्यंत?
आतापर्यंत याचे तर 30-50 झाले असतील.
हा, 50 झाले का? मग कसं काय वाटते संस्थेत, करमतं का?
बरं वाटतं.
मग दिंडीत किती दिवस झाला आलेला?
दिंडी दादा 7 दिवस झाला असं.
7 दिवस झालं कंप्लीट. काय अडचण नाही?
काय नाही.
मग तुम्ही कुठले?
पात्रूड.
पात्रूडचे. अरे वा वा वा. आणि शाळेला कितवीला आहे?
सातवी.
सातवीला. बर बर. मग काय शिकताय आता?
पकवाज.
पकवास. किती वर्ष झालं?
2.
2 वर्ष झालं का? बरं, शिक्षण कसं काय?
चांगलं आहे.
महाराजाचं नाव काय आहे तुमच्या?
हरिदास महाराज खुने.
बर, ओके. अजून काय अडचण नाही? बर, चला. तुमचं नाव काय आहे?
साईराज गव्हाणे.
तुम्ही काय शिकताय? पकवास. कसं काय वाटतंय मग पकवास शिकायचं, जमतंय का?
हा.
एकदम टकाटक?
हा.
मस्त?
हा.
नक्की?
हा.
बर, ओके. हा, तर मग अजून आला किती झाला आलेला?
8-9 दिवस झाले.
बर, 9 दिवस झालं. काय अडचण?
काय नाही.
काहीच नाही, सगळं चांगलं आहे.
हा.
बर बर. जेवणाचं कसं काय?
जेवणाचं असते भारी.
भारी.
हा.
बरं, आता आपण आलेलो आहे पैठणमध्ये दोस्तांनो. तर आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, ह्यांना विचारू की बाबा काय सिस्टीम काय आहे, कशी होय, थोडक्यात म्हणजे विचारलं पाहिजे ना. तुमचं नाव काय?
साहिल पिंगळे.
बर, राहायला कुठे आहे तुम्ही?
आरणगाव.
आरणगावला. बरं बरं. आता हे कुणाची दिंडीत आलाय?
हरे महाराज खुने.
त्यांच्या दिंडीत आलाय का? बरं, काय शिकताय तुम्ही?
मृदुंग.
मृदुंग. कसं काय वाटतंय मृदुंग?
भारी वाटतो.
भारी वाटतंय. किती वर्ष झाली?
2.
2 वर्ष. बर. मग दिंडीचा प्रवास किती दिवसाचा होता?
8-9.
8 दिवस. कसं काय मग खायची याची काय सुविधा?
खायची याची काय सुविधा होती?
होते ना.
चांगली होती ना? मग करमतं का दिंडीत?
हो.
नक्की. बरं, असू द्या, चला ओके. तर आता थोडक्यात आपण आता अहो, तुमचं गाव कुठलं माऊली?
जय हरी. आमचं गाव भूम तालुका वाला.
बर बर, मग तुम्ही दिंडीत आलाय का?
दिंडीत आलोय चोपदार म्हणून.
अरे वा वा, चोपदारच काम करता?
होय.
बरं, काय ते शिट्टीत काय जादू आहे नेमकी?
कशात?
शिट्टी शिट्टी वाजवल्यावर सगळी पळत्यात, थांबते ती काय
मग ते ऐकत्यात, चांगले वाटेने चालत्यात, मस्त राहत्यात.
असं आहे का? किती दिवसाचा प्रवास झाला तुमचा?
हां. 10 म्हणजे 12ला निघलो होतो, इथं 19ला पोचलो.
हा, 12ला निघाला, 19ला पोहोचला.
हो.
बरं, किती दिंडीत लोक तरी अंदाज? 125 लोक आहेत.
हां.
बरं, कसं काय वाटतं दिंडी म्हणजे काय वाटतं तुम्हाला बाबा?
दिंडी म्हणजे असं वाटतं की अवघशाचं सुख.
<laughs>
नाचत चलत नाचत जाऊ पंढरीला
असं आहे का? बर बर बर.
पंढरी.
मग आता तुम्हाला दिंडीत आल्यावर घरचं बिरचं काय ध्यान होतं का नाही?
काही ध्यान करायचे म्हणा.
अय, बर बर. मग इथं किती दिवस मुक्काम आहे या पैठणमध्ये?
लय आज परवा दिवशी काल आहे शनिवारी, काल लगेच जायचं.
हा, बरं, काय नियोजन आहे तुमचं?
लय भारी लय भारी लय भारी लय भारी.
लय भारी. अरे वा,
हो, चहा पाणी.
चला चला. असा विषय असा आहे दोस्तांना, तर आम्ही तर आलोय पैठणला. तर आता इथं बरीचशी जमल्या जातात, आपले मित्रच म्हणायचं थोडक्यात. तर आपण त्यांना विचारू, तर तुम्ही काय काम करता इथं?
आम्ही तर मंडपचं काम.
मंडपचं म्हणजे तुम्ही त्या महाराजांना मंडप दिलेला आहे का? बरं, कसं असतं मंडपाचं तुमचं नियोजन?
नियोजन काय नाही, देणं घेणं येणं जाणं फक्त.
फक्त का? किती दिवस?
3-4 दिवस.
3-4 दिवस. हे कोण आहे? लय हसत्यात.
हे जोडीदार आहेत आपले सगळे.
असं का?
जोडीदार आहेत आम्ही.
आणि मग किती जण तुम्ही आलाय आता पैठणला?
हा, आम्ही 8 जण आलो. तर काही गाव गणगेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हा, तुमचं गाव कुठलं? अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही चौघ पाच जण आहे म्हणायचं.
हा,
मग कसं काय वाटतं इथलं वातावरण, काय म्हणतंय?
वातावरण भारी आहे.
आता इथलं झाल्यानंतर, ही पैठणची यात्रा झाल्यानंतर परत मंडप कुठं असतो का
भारी आहे.
गावाकडं.
गावाकडे कार्यक्रमाला?
हो.
अच्छा अच्छा, पंढरपूरला येता असता का?
हा. हो, पंढरपूर सगळीकडं सगळीकडं.
मोठ्या एकादशीला गाव कार्तिकीला सगळ्याला असता.
हा.
तुमचं गाव?
बीड सांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, MS 23, only Bidkar.
23 23 Beed 23. पण लय आज खुश आहे जरा. वांग्याची भाजी तिखट होती काय?
जरा तिखटच होती वांग्याची भाजी, त्याच्यामुळे जरा हे झालं आज.
होती नाही, आमच्या डोक्यात आल्यात मुंग्या म्हणून म्हणलं तुम्हाला. तुमचं काय अडचण आहे?
नाही, आमच्या बी डोक्यात आल्यात, पण आता काय करता. तुम्ही कुठले?
बरं, असू द्या. आम्ही राशींच या.
हा होय.
राशींच. चला बरं, जे हरी माऊली, तुमचं गाव कुठलं गाव?
जय हरी. गाव पन्हाळवाडी, भूम तालुका उस्मानाबाद जिल्हा.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
आता ही 15वी वारी.
15 वर्ष झालं वारी करताय, मग तुम्हाला अनुभव लय असणार आहे.
आता बघा की, विचारा की.
मग काय वाटतं वारीमध्ये?
चांगलं आहे काय
चांगलं आहे.
तर या वारीचा अनुभव काय?
वारी म्हणजे ते बी वारी टाळ घेऊन झेंडा घेऊन चालला तर वारी, नाही तर वारी काय रिकाम्या रानी फिरले वारी नाही.
हा हा नसती ना.
हा
बरोबर आहे ना राव तुमचं. नाही खरं आहे, असंच पाहिजे ना.
काय बाजूने फिरले वारी का?
हा हा नाहीच की. किती दिवसाचा मुक्काम असतो तो का तुमचा त्या दिंडीचा प्रवास किती दिवसाचा असतो चालत?
हे का 8 दिवस.
हं? 8 दिवस कंप्लीट. खायची काय अडचण?
काय नाही.
एकदम भारी.
हा.
माऊली, तुमचं कुठलं गाव?
पनवाडीच आहेत आम्ही.
होय, तुम्ही जोडीने आलाय म्हणायचं.
नाही, जरा आग माग.
आग माग तुम्ही का माग
हा, आता चलणं होत नाही, एसटीने आलोत, हे आले चलत, गाववालेच आहेत ना.
असं असं. मग आता तुमचं वय समजा जास्त किती किती असेल वय तरी?
हा, चल ना, लांब पुढे गेले. आता वय असेल 77 78.
बर बर. कस काय यात्रा कस काय भरली होती मग पैठणची?
हा, चांगली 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 यात्रा आहे, चांगली.
हा बर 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 बर. असू द्या. माऊली जे अरे इकडे बघा आमच्याकडे.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं माऊली?
जातेगाव, जामखेड तालुका, नगर जिल्हा.
अच्छा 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 अच्छा. किती जण किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही 4-5 जण आहोत जातेगावहून.
म्हणजे चालत आलाय का एसटीने आलाय का?
पाच. नाही, एसटीने आलो, एसटीने. हां
बरं असू द्या की काय असतं त्यांना
हां
कोण बस,
त्यांचं सांगा त्यांना.
हां, बरोबर आहे. मग ते त्यांनी पण केले ना, आले ना ते पण.
ती चालत आल्यात
आहे का नाही? आम्ही एसटीने आलो.
पण त्यांना विचारा की तुम्ही चालत आलाय का?
आलात का तुम्ही चालत? हां, बरोबर, ठीक आहे.
आणि टेम्पो कुणी आणला म्हणावं?
टेम्पो ड्रायव्हरने आणला आहे ना, हे नुसते बसले होते.
ते ड्रायव्हरच आहे तर.
बर बर असू द्या. जय हरी माऊली.
जे अरे
मला तर कळलं तुमचा आवाज लय भारी गाता बिता, कसं काय वाटतं बरं किती वर्षापासून?
नाही, आता तुम्ही ऐकलं का मला?
बरं माऊली, मग तुमचा आवाज लय सुंदर आहे, काय भानगड आहे बरं? कस किती वर्षापासून हे शिकलाय तुम्ही?
हे हे लहानपणापासून याच्याच आहे, त्याच्यामुळं मला धार आहे हे मानावं लागेल.
हा
मी पंढरपूर, देहू पंढरपूर हे जवळजवळ 25-30 वर्षापासून पायी पायी चालतोय, पायी चालतोय आषाढीला.
असं असं पायी पायी चाल. अच्छा अच्छा. मग आता ह्या दिंडीचं वातावरण कसं वाटतं तुम्हाला, त्या दिंडीचं कसं वाटतं वातावरण?
नाही नाही, हे चाले छानच आहे. हे बी खेडेगाव असून सुद्धा त्या मानाने फारच छान आहे.
हा छान आहे ना.
हा,
बरं तुम्ही दोघं सारखी शेजारीच राहता, मला काय कळणार नेमकं काय भानगड आहे? तुमचं गाव कुठलं आणि तुम्ही?
मी जाते गावचा.
पन्हाळवाडी.
पनावाडी किती काय अंतर आहे मध्ये तरी अंदाज?
बराच आहे, 15-20 किलोमीटर.
बराच आहे. पण ही बी गात्यात ना?
हो,
मस्त का.
गात्यात राव, चांगलं गात्यात. मग तुम्ही किती वर्षापासून हे शिकलाय, कसं काय?
15 वर्ष झालं.
अयो थांबा, पुढे नका थांबा. बरं बरं, कसं काय वाटतं आता? किती दिवसाचा प्रवास होता या दिंडीचा? हे दिंडी कोण चालक, मग चालक कोण आहे दिंडीचे चालक?
8 दिवस. 8. हरी महाराज.
हरी महाराज का? काय पूर्ण काय नाव आहे?
हरी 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 भागवत खोने.
अच्छा अच्छा.
हां,
मग त्यांची संस्था पण आहे वाटतं.
हाय.
कुठं या?
आळंदीला.
आळंदीला आहे का? अच्छा अच्छा, चांगलं आहे उलट मग. बरं माऊली, तुमचं गाव कुठलं हो?
दिंडीमध्ये आम्ही नसतो, पण हा दिंडीचा मुक्काम असतो आमच्या गावी
हा अच्छा अच्छा, कुठलं गाव?
निरगुडीमध्ये.
निरगुडी.
आणि ह्या दिंडीला आमच्या निरगुडी गावातर्फे गावामध्ये 2 पंक्ती आणि इथं एक पंगत असती उद्याची संध्याकाळची.
हा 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 हा. अच्छा अच्छा.
त्यामुळं आम्ही दिंडीमध्ये कायम पाठीमागून वाहनांनी 2 वाहनं, 3 वाहनं, 100-150 लोक इथं येतात.
पण तुमच्या त्या निरगुडी गावात माझा मुलगा असतो, त्यांनी सांगितलं मला, पद्धत लई चांगली हो तुमच्या गावात.
हां हां, तुम्ही पण होते ना त्या दिवशी पंक्तीला?
होतो होतो, कशाला ह्यात म्हणता.
हां हां.
बरं असू द्या. बरं, लय म्हणजे प्रत्येकाने 4-4 5-5 भाकरी आणायच्या, भाजी आणायची.
ते कसं आहे, काही काळाने 3 वर्षांनी ही खांडतीत आल्यानंतर आमची इथं धुलोटी दिशी दिंडी येते आणि धुलोटी दिशी दिंडी आल्यामुळं हा संप्रदाय असतो.
हा हा हा, बर बर, हा
आणि जरी मी संप्रदायात आहे पण माझा मुलगा काहीतरी ह्याच्यात असतो, त्याच्यामुळं आपल्या हातून काही पाप घडू नाही म्हणून आम्ही अशी सेवा करतो की त्या मंदिरामध्येच आम्ही पंगत देतो तिथं बनवून.
बरोबर, हा घडू नाही सेवा. नाही नाही, भारी नियोजन लय भारी हो तुमचं.
आणि होळीच्या दिवशी जर आली दिंडी तर प्रत्येकाच्या घरी 4-5 वारकरी घेऊन जातो, त्यांना आंघोळ, चहा, नाश्ता, सकाळचं जेवण, अशी आमच्या गावची प्रथा आहे. हरी महाराज खुने ह्यांचे आजोबा जेव्हापासून दिंडी आणीत होते तेव्हापासून ती आमच्या गावाची प्रथा आहे.
हा, अच्छा अच्छा, अरे वा. नाही खरंच, पण तुमचं गाव लईच भारी बरं का.
तुकाराम महाराज. हां,
आम्ही वा म्हणजे बघितलं, मी बी होतो, का असं नाही नाही, पण चांगलं गाव आहे, गावाला नाव ठेवायची जागा नाही.
नाही तसं नाही नाही, हे
आणि माणसं तुमची लई म्हणजे अशी ही इथं मायाळू माणसं आहे.
हा संप्रदाय, संप्रदायामध्ये कुठली जात पात काही नसतं, काही नसतं.
हा नसतं, बरोबर आहे. हा हा
हे माणूस कुठल्या जातीचा आहे ह्या ठिकाणी पैठणमध्ये आलेला प्रत्येक वारकरी आपल्यासमोर माऊली, आपण माऊली समान धरायचा असतो, असं आहे.
हा, बरोबर आहे. माऊली जे हरी, तुम्ही लई निवांत कुठलं?
जय हरी. माझं गाव आंध्रुड, तालुका भूम.
आंघोळ बर. आणि किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
मी जवळ 25 वर्ष झालं.
25 वर्ष. अरे वा, काय वाटतं वारी केल्यावर?
वारी केल्यावर समाधान वाटतं.
समाधान वाटतं, बरं वाटतं, चांगलं आहे. चला मग असू दे. दिसलं नाही थोडा दिसलं तरी चालतं.
तरी मग काय तर हे प्रदक्षिणाला गेलतो.
दमले का काय? कशानी प्रदक्षिणाला?
हो.
किती वाजता निघाला होता आणि किती वाजता पोहोचला?
6 वाजता निघलो, 8 वाजता.
गाव कुठलं तुमचं?
जांबावी, भूम तालुका.
आणि पकवाज लय भारी वाजवताय तुम्ही.
सगळ्याच्या आशीर्वादानं.
अरे वा, मग उठून बसा, काय झोपत आहे राव.
हो.
मग आता इथं दिंडी किती दिवस राहणार अजून?
अजून 2 दिवस.
फक्त आता म्हणजे टोटल इथं पोहोचली कधी तारखेला?
हो. परवा दिवशी पोचली.
बुधवारी.
हां
म्हणजे इथं 3 दिवसाचा मुक्काम असतो म्हणायचं, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार.
हां हां.
मग कसं काय वाटतं दिंडीमध्ये?
छान, एकदम आनंदी वातावरण.
एकदम बर बर, चला असू द्या, काय नाही, मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. आणि कसं होतंय माहिती का, आता वातावरण बी फ्रेश झालंय संध्याकाळ. अहो दिवसा इतकं ऊन आहे की बोलायचंच काम नाही.
हो.
मग त्याच्यामुळं म्हणलं आता संध्याकाळचा एकदम असा टकाटक व्हिडिओ काढायचा की आराम के साथ. दोस्तांना असं माऊली लोक सगळी झोपल्यात. आता काय झालंय, जेवण झाल्यात बऱ्यापैकी, आता काय नाही निवांतपैकी. बरं माऊली, कुठलं गाव आहे तुमचं?
पिंपळगाव. पिंपळवाडी. अ माऊली, तुमचं गाव कुठलं? निरगुडी गाव लय भारी राव, तिथं दिंडीचा मुक्काम असतो वाटतं.
हा हा होता ना, जा जा.
किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही जवळजवळ 50 लोक असतात निरगुडीचे.
अरे वा, 50 असतात.
हा 50 50च्या पुढंच असतील, पण 50 अंदाज.
100. मग आता इथं पैठणचं कसं काय दर्शन कसं काय झालं?
वातावरण आता आम्ही वारीच करतो दरवर्षी. त्यांचा आजा होता तोपासून वारी करतो.
दर्शन झालं का तुमचं?
दर्शन अजून घेतलं नाही आम्हाला. 2 वाजता उठून दर्शन घ्यायची.
2 वाजता उठून दर्शन घेणार का?
हा हा.
बर बर बर. तुम्ही?
आम्ही निरगुडीचे.
हा, तुम्ही दर्शन झालं का तुमचं?
मुख दर्शन
मुखदर्शन. मग आता दर्शन कधी घ्यायचं?
रात्रीचं जाऊन.
रात्रीचं जाऊन घ्यायचं.
हा,
अरे वा. आता इथं किती दिवस राहणार तुम्ही?
उद्याची संध्याकाळची पंगत घालणार.
पंगत आहे का तुमची उद्या संध्याकाळची?
हा.
अरे वा, लईच भारी काम आहे राव. ही माऊली कुठलं इथं?
निरगुडी.
तुम्ही पण सगळे तुम्ही एकच आहेत का?
सर निरगुडी कंपनी.
आणि एवढ्या गटाव कसं काय बसला बरं तुम्ही? लईच एकी राव तुमच्या निरगुडी गावची.
हा, मग कुठं बसायचं?
नाही ना, पण लईच एकी म्हण
मग आता एकी तर राहावं लागेल ना सर.
जमून. हा, पण बघा की राव, तुमचं गाव बी लई फेमस आहे बरं का.
सर नाही, फेमस तर राहणारच की.
पण आता आम्ही आलतो तुमच्या गावात तर हा चार चार सगळ्यांनी भाकरी आणायच्या, सगळ्यांनी भाजी आणायची.
आता मध्ये ना दुर्वड दिवशी. हा,
हा पण लईच भारी, मला आम्हाला आवडलं बरं का तुमचं गाव. पुढल्या वर्षी तिथं आपण येणार आहे, 100% येणार आहे.
नाही, वर्षा येतात ना.
हा हा, नाही यायचं यायचं यायचं, 100% यायचं, पण एक नंबर.
हा, सणा दिवशी यायला पाहिजे. दुर्वट दिवशी कसं आहे?
बरं, तुमचं नाव सांगा माऊली फक्त.
माझं नाव किसन बाबासाहेब डोळसे.
दोनशे. अच्छा अच्छा, तुमचं सांगा.
रामेश्वर नामदेव बेदरे. लक्ष्मण बेदरे.
बस, ओके. चला, सगळे जेवण चाललेलं दिसतंय माऊलीचं. आता काय झालंय माहिती का, सकाळ आता काय दिवसभर ऊन आहे ना, आणि आता ती काय होतंय माहिती का, आज प्रदक्षिणाच फेरी हे असते ना प्रदक्षिणा, आणि त्याच्या हा मग त्याच्यामुळं आता तुम्हाला थोडं असं धावणार आहे किंवा तुमचं फक्त गाव सांगा कुठलं
झाली ना. तुमचं जातेगाव, नगर जिल्हा.
जाते गाव, नगर जिल्ह्यातून आलेलं आहे.
नगर जिल्हा, जामखेड तालुका.
तर मग तुम्ही ह्याच दिंडीत असता का?
नाही, एसटीने आलो.
बसने आला का? बरं बरं. मग कसं काय इथं जेवणाचं याचं वातावरण सगळं चांगलं आहे ना?
सगळं व्यवस्थित आहे.
बरं, असू द्या. तुमचं तुम्ही कुठनं आला?
जाते गाव.
नाव सांगा की तुमचं.
कालिंदर रामभाऊ गायकवाड.
गायकवाड. अच्छा अच्छा. काय मन लावून खाताय, काय भानगड आहे बरं? हा? आमच्यावर बोलायचा नाही विचार केला काय?
बोलायचं ना, काय झालं बोलायला?
तुमचं कुठलं गाव?
आमचं गाव सरमकुंडी.
कुठं?
जाते गाव.
जाते गावचेच का? किती लोक आल्यात तुम्ही?
भरपूर आलेत.
भरपूर आलेत का?
हा,
मग किती दिवस प्रवास झाला तुमचा? का बसने आला का चालत का नाही आला?
आम्ही आज हा बसनेच. मग आता पहिल्याच वर्ष आहे माझं.
पहिलंच वर्ष. कुण्या कुण्या सुरुवात करायला लावली तुम्हाला पहिल्या वर्षी?
बहिणीने.
ह्यांनी का बहीण का? बघा किती जीव आहे बहिणी बहिणीचा. काय रे देवा देवा, अशी असा बहिणी बहिणी. आणि मग त्यांचं जाते गाव आणि तुमचं
आमचं जाते गावात.
एकच गावात दोघीला दिलं होय. जाऊ द्या बरोबर, काय असतं तेव्हा त्याला. आजी तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव खानावट आहे.
कुठं आपलं खानावटा का?
हा.
बरं बरं बरं. तुम्ही ह्याच दिंडीत आहे का?
आम्ही ह्या दिंडीत येतो दरवर्षी.
दरवर्षी चालत?
हा, चाल.
अच्छा अच्छा. तुम्ही कुठले आहे माऊली? नाही, बर, ते आमच्याकडले आहेत, आमच्याकडले. तुम्ही माऊली कुठले?
ज्योतिबाची वाडी.
किती वर्ष झालं तुम्ही दिंडीत येत आहे?
पहिलंच वर्ष.
पहिलेच वर्ष. कोणी सांगितलं तुम्हाला पहिलेच वर्ष? आज कुणी जोडीदार कोण आहे या आणणारा?
ते काय तिकडे बसली.
कुठे ते का? बर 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 बर. मग कसं काय वाटतं दिंडी?
चांगलं वाटतंय.
चांगली वाटते ना? आता किती दिवस इथं राहणार पैठणला?
2 दिवस.
दर्शन झालं का?
जायचंय आता करायला.
आत्ता जाणार आहे करायला? बर बर, ओके, चला. हा दीपक, अंधार सोड ना. इकडे ये बाळा, इकडे ये.
तिकडे बोलू तुम्हाला.
हा, जायचं की. माऊली, तुम्ही लई मन लावून खाता आज, भूक लागली काय? गाव सांगा, गाव तुमचं गाव कुठलं?
ज्योतिबाची वाडी.
ज्योतिबाची वाडी. म्हणजे सगळी तुमची गँग ज्योतिबाच्या वाडीचीच का?
हा.
बर बर बर. तुम्ही कधी आला इकडे पैठणला?
रात्री.
रात्री आला का? कशाने, बसनी?
हम्म.
आता किती दिवस राहणार?
2 दिवस.
2 दिवस. बरं, दर्शनच काय?
जायचं ना आता दर्शन.
जायचं का?
हम्म.
बर. ह्यात आहे पण ज्योतिबाच्या वाडीचेच का? आता लाईनच झाली ज्योतिबाच्या वाडीची, म्हणून म्हणलं तुम्ही पण त्याच लाईनची ज्योतिबा. बरं, तुमचं किती वर्ष आहे?
पहिलंच.
हा, मग तुम्हाला कोणी आणलं? कोणी आणलं? हसू नका. हा, टेम्पोवाल्या मार्ग कुठं आहे?
ते काय तिकडे पुढं.
मग कसं काय वाटतंय दिंडीत?
लय भारी.
आता पुढल्या वर्षी नसं यायचं?
यायचं ना.
यायचं. <laughs> आजी चावतंय का तुम्हाला?
काय करू नाही चावून.
किती वय आहे तुमचं आता? वय किती तुमचं?
ते कळत नाही काय किती वय आहे ती.
अंदाज मी तर म्हणतो बाबा असं नाही का नसन हाय असन, कारण अंदाज कळतो आम्हाला बी थोडा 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 थोडा, जास्त नाही कळत.
हो, आणखी आहे की. थोडा थोडा लय कळ.
तुमचं गाव जाते कुठलं?
आंध्रुडचं.
आणि तुम्ही दिंडीत पहिल्यापासून का आत्ता आलाय?
5-6 वर्ष झालं.
6 वर्ष झालं दिंडी करताय.
हो.
कसं काय मग दिंडीचं वातावरण कसं काय?
चांगलं आहे की.
चांगलं आहे ना?
हो, करप्या भाकरी हे.
हा, कसल्या बाचक्या भाकरी.
करप्या म्हण.
खायला काय काय असतं दिंडीमध्ये?
चव चव लागते ना त्याला.
हा, खायला काय काय असतं? बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर, भात, लाडू, करंज्या कवा कवा.
अरे वा, मग तर तुमची लय मजा आहे. अरे
आलाच माझ्याकडे तू आता.
आजी, तुमचं गाव कुठलं?
इट भूम तालुका.
बर, किती वर्ष झालं वारीत येत आहे?
हा. तिसरे तिसरं.
तिसरी वारी का?
हा.
बर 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 बर, चला असू द्या.
आला का?
ओके, असू द्या.
हाय.
तुमचं गाव?
आमचं निरगुडी.
निरगुडी ऐकू नाही बरं का निरगुडी. तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
आम्ही लय दिवस झाले येतो.
किती? 40?
नाही तरी 20 वर्ष झालं.
मग 20 वर्ष झालं. मग कसं काय वाटतं दिंडीमध्ये?
चांगलं आहे. यंदाच्या वर्षी लय माणसं ते भरपूर.
बरं, या उन्हामुळं काय त्रास होतोय काय?
आम्ही आलो टेम्पो, काय त्रास होईना आम्हाला.
म्हणजे वाहन आला म्हणायचं. बर बर बर. आजीचं गाव कुठलं? एकच. तुम्ही एकाच गावची आणि एकाच शेजारी बसला काय? बर बर बर, असू द्या असू द्या. आता थांबा. जे हरिताई, तुम्ही दोघे लय हसता एकामेकाला बघून, काय सिस्टीम काय?
हा, जय हरी. आम्हाला आनंद वाटतो, आनंद
आनंद वाटतो का? आणि तुम्ही कुठल्या गावचं या?
निरगुडी.
रेनकोडी का? किती
निरगुडी पहिलंच वर्ष.
पहिलं वर्ष? मग तुम्हाला कसं कळलं या वर्षी वारीत यायचं म्हणून? कोणी सांगितलं?
असाच आनंद वाटला, सगळे निघाले, चला चला म्हणले, आम्ही पण निघालो.
मग पुढल्या वर्षी यायचं असं
पुढच्या वर्षी यायचं, आता काय यायचंय,
बघू की आता पुढल्या वर्षी मी आहे ना,
<laughs> येणार काय असा आनंद कुठेच भेटणार नाही एवढा.
येणार 100%. बरं, कसं काय वाटतंय मग या दिंडीतलं?
छान वाटतंय, छान छान वाटतंय.
हा, छान वाटतंय ना?
असं मी पण पहिल्यांदाच आले, पण वाटायला अजून आता प्रत्येक वर्षी यावं.
चांगलं आहे ना? बर, बघा आता ऐका, आमची आजी एक नाव घेणार आहे. तुमचं नाव सांगा.
आता
नाव सांगा, नाव.
माझं अनुसया.
हा, गाव.
अनुसया शिवाजी बेदरे, निरगुडी.
हा, गाव. हा, घ्या नाव एक. चला देवाच्या दारात मस्त पैकी असं ह्या दोघी ऐकून हसल्या पाहिजे असं.
मग घेतलं ना आता, आता आता घेतलं नाही का?
घ्या की. नाही येत बरं, असू दे. चला, त्या नाराज आहेत आज, त्यांच्या मनाजोगं नाही झालं. <laughs> तुमचं गाव?
ईट.
इटच्या. तुमचं?
निरगुडी.
निरगुडी. तुमचं?
ईट.
It. It Nirgudi जाते गाव म्हणजे. हा, काय काय घातलंय तुम्ही?
माळा येतात.
कावड्याची माळ. बर बर बर. काय विषय बरा असतो त्याचा?
ए पर ही बाई मला तुळजापूरची परडी आहे मला म्हणून ह्या माळा घातल्यात.
कशाच
तुळजापूरची परडी मला म्हणून ह्या माळा घातल्यात.
म्हणजे दिंडीमध्ये पण घालावं लागतात का?
दिंडीमध्ये बी परड्या असल्या तुळजापूरला पांडुरंगाला चालत घालीत असते.
तुमचं किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
हिथं वय हिथं पहिलीच आहे बघा.
हा, पहिलीच आहे का? बर बर, असू द्या, अजून होत्या ना की वाऱ्या पुढच्या. असू द्या. जे हरित आहे काय, तुम्ही लई नाराज आहेत आज.
नको मला.
आवा असू. बर नाही. जे हरी, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव पात्रूड.
पाथरूड. तर तुम्ही कोणाच्या या दिंडीमध्ये येता?
आमच्या महाराजाच्या, हरी महाराजाच्या.
हरी महाराजाच्या का? बरं, किती दिवसाचा प्रवास असतो?
8 दिवसाचा.
आता काय स्वयंपाक चाललाय का? बर बर. आता किती लोक असतात तरी अंदाज?
असते ना की हजार एक लोक.
अरे वा, भरपूर लोक आहेत मग. आणि किती दिवसाचा प्रवास असतो बरं?
आता मला कणिक मिळू द्या.
आ लोक.
बर. देवा अयो, आजी तुमचं कुठलं?
पात्रूड.
पात्रूड. बर. आजी तुमचं?
वाल.
हा, वाल.
वाल.
बर. का तुम्ही जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
तर विषय असा आहे दोस्तांनो, आपल्याला आता इथं महाराज भेटलेले इथं. आता त्यांच्या दिंडीची थोडक्यात आपण बरीचशी मुलाखत घेतलेली. तर महाराजांचं दिंडीचं काय नियोजन आहे कसं, आता मग आपल्याला तर सगळं माहीत झालेलं आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, पण तरी पण आपण महाराजाला दोन शब्द विचारू की बाबा कसं तुमची दिंडी कुठून पात्रूडमधून आलती ना?
हां, पात्रुड.
पात्रूडमधून. किती दिवसाचा प्रवास असतो?
सरासरी इथं 8 दिवस रस्त्याचा आणि इथं 3 दिवस.
हां, इथं 3 दिवस म्हणजे 8, 9, 10, 11 दिवसाचा प्रवास. सरासरी किती लोक असतात तुमच्या दिंडीमध्ये?
125-150 लोक असतात वाटाणे.
अच्छा अच्छा
हा, इथं 500-700 लोक होतात.
अच्छा अच्छा. मग तुमची संस्था पण आहे वाटतं, कुठं आहे ती संस्था?
हाय हाय. आळंदी.
आळंदीला. अरे वा. किती मुलं आहेत ते संस्थेत?
40 मुलं आहेत.
40 मुलं आहेत. अरे वा. म्हणजे काय काय शिकवता तुम्ही?
मृदंग शिकवतो, हार्मोनियम शिकवतो, कीर्तनाचा अभ्यास शिकवतो.
अच्छा अच्छा. मग त्यांचं खाण्याचं ह्याचं कसं नियोजन आहे?
खाण्याचं आम्ही त्यांच्याकडून काही थोडीशी फी घेतो आणि काही असं मग कार्यक्रमाची मदत येत ना काही, असं दोन्ही अंगात.
हां, असं असं. हां, मग आता इथं तुम्हाला आता ही गाव दिंडीचं म्हणजे कसं नियोजन असतं बाबा, गाड्यांचं, ही लोक येण्याची जाण्याचं कसं नियोजन असतं याचं?
वाटाणे पायीच दिंडी असते.
हां,
एक टेम्पो सामानाकरता असतो, पुन्हा एक मागं पुढं जाण्याकरता एक दोन वाहनं राहतात मागचं पुढचं बघण्यासाठी.
अच्छा अच्छा. हां हां,
आणि याच्यासाठी डिझेलसाठी एकूण नॉमिनल फी थोडी ठेवलेली असते.
असं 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 डिझेलसाठी म्हणजे एवढं सोपं नाही आता तुम्हाला सांगतो, तर ही दिंडी चालवायची म्हणजे एवढं सोपं नाही. आज एवढी लोकांना सांभाळायचं, त्यांचं जेवण किती अवघड आहे. म्हणजे सोपं नाही. दिंडी म्हणजे दिंडी म्हणतात की बाबा ही दिंडी म्हणजे काय आहे, पण तुम्हाला समक्ष आल्यानंतर बघायला भेटेल की बाबा आज सगळी लोक जे
हा, जेवायचे राहिले तर.
बर बर. असं माऊली लय वाकू वाकू बघत आहे, काय भानगड आहे?
काय जे आहे बेदरवाडी.
तुम्ही तुमचं गाव कुठलं? बेजरवाडी. आणि तुम्ही आता पैठणला आले का?
हा हा.
किती दिवस झाला आले पैठणला?
काल आलो.
म्हणजे दिंडीमध्ये येता का?
नाही, कायमचंच येत असतो दिंडीत, पण यंदा जरा मागून आलो.
असं असं.
हां.
मग आता इथं काय असं काय आज म्हणजे काय आहे तुमचं नियोजन असं?
आमच्या इथं काय नियोजन आहे, इथं पंगत दिलेली इथं.
पंगत दिली का?
हा, दिंडी या दिंडीला हरी महाराजाला.
कुणाला दिली या? किती वर्ष झालं तुम्ही पंगत देता?
झालं असेल 5-7-8 वर्ष झालं असेल.
7-8 वर्ष.
हा.
भारी काम आहे की राव तुमचं मग. हा नाही मग आता पंगत अन्नदान करताय तुम्ही पैठणला येऊन, म्हणजे काय
आमचं कुठं काय वारी. हा, म्हणजे
नाही नाही, ते पंगत घालतात म्हणजे आम्हाला कळतंय तेव्हापासून पंगत घालतात ते.
सोपं आहे का? हा अरे बापरे, मग असं कुठं म्हणते तेव्हा ती का हो?
तसं तसं नाही ना, आपण कसं म्हणावं तसं आपलं थोडं थोडं सांगितलेलं बरं का का लय वाढ सांग.
हा हा
आता 2005 पासून तर मी पाहतोय.
नाही तेव्हा बैलगाडी येत होती.
हा, पहिलं बैलगाडीने तुम्ही पंगत.
बैलगाडी असल्यापासून तुम्ही पंगत घालताय.
हा, बैलगाडी असल्यापासून नाही, आपली बैलगाडी 12 वर्ष चालली इथं.
त्यांनी महाराजांच्या आजोबासाठी दिंडीमध्ये सहकार्य म्हणून बैलगाडी स्वतःची स्वतः बैलगाडी इथं घेऊन यायची आणि इथं येऊन पंगत घालायची.
अरे बापरे. हा हा असं आहे का? बर बर बर, चला असू द्या, काय नाही, चांगलं आहे मस्त.
हा.